प्रेक्षकांसाठी खुशखबर.
साम टीव्हीच्या सुप्रसिद्ध सुगरण कार्यक्रमातील
खमंग, रुचकर आणि चमचमीत रेसिपी
आता यूट्यूबवर लवकरच.
लवकरच.
पुण्यातील खेड पंचायत समितीच्या सभापती पदावर सुभद्रा शिंदेंची निवड झाली आहे. रेटवडी भागातील ठाकर समाजातील ही एक शेतकरी कुटुंबातली महिला. खेड पंचायत समितीच्या सभापतीपदी निवड झाल्यानंतर त्यांचा पहिला दिवस घरातून निघाल्यानंतर थेट पंचायत समितीत असेल असा अनेकांचा समज होता. मात्र सुभद्रा शिंदे पहिल्या दिवशी शेतात पेरणी करताना दिसल्या. म्हणजेच आधी शेतातील पेरणी मग पंचायत समितीतील पेरणी असाच काहीसा अनुभव होता. सभापती होण्यापूर्वी सुभद्रा शिंदे ग्रामपंचायतीच्या सरपंच होत्या. रेटवडीतल्या ठाकरवाडीत सुभद्रा शिंदे राहतात. तिसऱ्या इयत्तेपर्यंत त्यांचं शिक्षण झालंय. त्यांचे पती राजगुरुनगर इथं एस टीमध्ये वाहक म्हणून कार्यरत होते.
नंतर आपल्याला थोडे चांगली माहिती भेटती. आपली शेतीतली तर माहिती आपल्याला आत घेऊनच आलेली आहे इथं. त्याच्यानंतर आपल्याला आता इथं चांगले संबंध भेटतात येण्याजाण्याचे किंवा चांगल्या माहिती भेटते किंवा पुढं काय काय आपल्याला कसे काय घडवायचे समाजाची कामं, ते पण ते म्हणजे खूप आनंद वाटतो इथं. पण मला असं हे वाटत नाही की चांगला आनंदच वाटतो मला. इथं पण आलं तर मला असं वाटतं की पुढचं वातावरण चांगलं होत चाललं आहे. मग अजून मला त्याच्यात खूप इंटरेस्ट येते. ते तर ते शेतीतल्या कामाचं न इकडचं म्हणजे मला आता सवय लागून गेली. ते गावात येळभर थांबायचं, संध्याकाळची पाच वाजेपर्यंत घरी पोचायचं. मग तिथून पुढं काय टाईम जसा भेटेल तसं मग आपली शेतीतली कामं करायची. सकाळ उठले आपल्या आवरावरी करायची, सगळं व्हायचं आपलं, परतही जायचं आपलं पुढच्या कामाला, हाफिसला जायचं. मग हाफिसचं काम करायचं, महिला भेटल्या की त्याच्यात खूप आनंद भेटायचा. मग मला अजून असं वाटायचं की हे काम पटकन उरकून आपलं तिकडे जावं हाफिसला. मग तिथं आपल्याला चार महिला भेटल्या, मग टाईमपास होतो, त्यां त्यांना समजून सांगावा.
अनेक ठिकाणी सरपंच किंवा सभापती यांचे टोलेजंग बंगले पाहायला मिळतात. मात्र सुभद्रा शिंदेंच्या बाबतीत यापेक्षा अगदी विरोधी चित्र दिसतं. आजही त्या साध्या कौलारू घरात राहतात. अतिशय गरिबीत दिवस काढून त्यांनी आपल्या मुलांची शिक्षणं आणि लग्न केली आहेत. आजही दिवसाची सुरुवात त्या शेतीतल्या कामानेच करतात आणि हे करताना आनंदानं त्या आपली जबाबदारी देखील पार पाडतायत. पंचायत समितीसाठी शिवसेना पक्षाकडून त्यांना अधिकृत उमेदवारी देण्यात आली होती. मात्र सुभद्रा शिंदेंनी सरपंच पदाच्या काळात केलेल्या अनेक कामांमुळे त्यांची उमेदवारी निश्चित झाली होती.
खरं पाहिलं तर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ हा भीमाशंकर आणि संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शानं पुणे झालेला तालुका आहे.
खरं पाहिलं तर या विभागाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी पंचायत समितीच्या सभापती पदासाठी आदिवासी महिलेला त्या ठिकाणी आरक्षण मिळालं आणि आमच्या सुभद्राबाई शिंदे ह्या रेटवडीसारख्या गावामध्ये सरपंच पदाची यशस्वीपणे कारकीर्द करत असताना आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या माध्यमातून गावामध्ये जी विकास कामं मार्गी लावली, तशाच पद्धतीची विकास कामं संपूर्ण तालुक्यात जावं. त्याचप्रमाणे खेड तालुका हा अतिशय मोठा विस्तीर्ण तालुका असून आदिवासी अतिशय मोठ्या वस्त्या ठाकरवाड्या आहेत आणि ह्या सगळ्या ठाकर वस्त्यांना ज्या मूलभूत सोयीसुविधा आहेत त्या मिळवण्याकामी ह्या सुभद्राबाई शिंदे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करू शकतात.
त्यांच्या प्रवासाकडं मी म्हणजे तसं जर बोलायचं म्हटलं तर एका वाक्यात असं सांगू शकतो की ही त्यांच्यासाठी फार महत्त्वाची संधी त्यांना चालून आलेली आहे. तसं पाहिलं तर त्यांचा कामाचा जर तुम्ही पिंड पाहिला तर त्यांना समाजसेवेची फार आवड आहे आणि या समाजसेवेच्या माध्यमातून त्या लोकांना किंवा सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम या सभापती म्हणून निश्चित करणार आहेत आणि त्या यासाठी कटिबद्ध आहेत.
सभापती पदावर विराजमान झालेल्या सुभद्राबाईंचा दिवस आजही पहाटे चार वाजता उगवतो. शेतातील आणि घरची सर्व कामं उरकून त्या शासनाच्या गाडीतून पंचायत समितीत पोहोचतात. सर्वसामान्य गावकरी, शेतकरी म्हणून कुठल्या अडीअडचणी जाणवतात याचा विचार आधी करून त्या गावकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देत आहेत. आदिवासी ठाकर समाजातील महिला सरपंच पदापासून ते सभापती पदापर्यंत पोहोचते आणि उत्तम कारभार करू शकते हे सुभद्रा शिंदेच्या निमित्तानं समोर आलंय.
घरातली एक महिला शिकलेली असेल तर अख्ख्या घरादाराला ती सुशिक्षित बनवते हे आपण साऱ्यांनीच ऐकलेलं असेल. अगदी हेच वाक्य तंतोतंत लागू होत आहे ते सुभद्रा शिंदेंच्या बाबतीत. अगदी सामान्य सर्वसामान्य कुटुंबातली शेतकरी महिला ते सरपंच पद आणि सरपंच पदापासून पंचायत समितीच्या सभापती पदापर्यंतचा त्यांचा हा प्रवास निश्चितच थक्क करणारा आहे. त्यांचा हा आदर्श इतर गावातील महिलांनी सुद्धा निश्चितच घेण्यासारखा आहे. कॅमेरामॅन संपत मोरेसह अश्विनी जाधव केदारी, Saam TV, पुणे.
प्रेक्षकांसाठी खुशखबर.
साम टीव्हीच्या सुप्रसिद्ध सुगरण कार्यक्रमातील
खमंग, रुचकर आणि चमचमीत रेसिपी
आता यूट्यूबवर लवकरच.
लवकरच.